Star twenty four fast news कार्यालयामध्ये बाप्पांच्या आरतीला नऊ सप्टेंबर रोजी पूर्व विधानसभेतून उमेदवारीसाठी रिंगणात उतरलेले अर्थात भावी आमदार अतुल शंकर मते यांनी हजेरी लावली. अतुल मते यांनी स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजच्या कार्यालयात बाप्पांची पूजा करत आरती केली. यावेळी त्यांनी रिंगणात उतरण्यामागचं कारणही स्पष्ट केलंय.
नमस्कार, मी Sunita Patil. Star twenty four fast न्यूजच्या कार्यालयामध्ये आज बाप्पांच्या आरतीला आले विधानसभेचे भावी आमदार अतुल शंकर मते. नाशिक पूर्व विधानसभेतून ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी करायला इच्छुक आहे. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. तर खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्कार. नमस्कार.
गणपती बाप्पांच्या आरतीला आपण आलेला आहात आणि नाशिक पूर्व विधानसभेतून तुम्ही मतदार म्हणजे उमेदवारी करताय, तर नाशिक पूर्व विधानसभेच्या ज्या काही अडचणी आहे किंवा जो प्रिमायसेस आहे त्या सर्वांचा आपण अभ्यास केलाय का?
बरोबर. बरोबर. नक्कीच. तर आपण बघितलं तर दोन हजार नऊ पासून आपला नाशिक पूर्व मतदारसंघ तयार झालाय. त्याआधी नाशिक शहरी आणि ग्रामीण असं मतदारसंघ आपल्याकडे होते, पण दोन हजार नऊ मध्ये नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम आणि नाशिक मध्य असे तीन नव्याने मतदारसंघ या ठिकाणी उदयास आले. त्यापैकी आमचा नाशिक पूर्व मतदारसंघ, त्याच्यामध्ये आजूबाजूची सहा सात खेडी, काही शहरी आणि ग्रामीण भाग असा मतदारसंघाचा एकंदरीत परिसर आहे. त्या मतदारसंघामध्ये आम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवारसाहेब यांच्याकडे आम्ही काम करतोय. अनेक वर्षापासून माझं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये युवक असल्यापासून तर आतापर्यंत आमचं काम चाललंय. पक्षाचे ध्येय धोरणाखाली आम्ही अनेक आंदोलनं असतील, अनेक गोष्टी असतील, त्या प्रशासनापुढे मांडून त्या करून घेण्याचं काम आणि लोकांपर्यंत सेवा देण्याचं काम या मार्फत आम्ही करत असतो.
विधानसभेच्या निवडणुकीसाठी शरदचंद्र पवार पक्ष का निवडला?
नक्कीच पवार साहेबांचे जे विचार आहेत, प्रत्येक समाजाला, समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन जाण्याचे, ते विचारांपासून आमचं कुटुंब पहिल्यापासून प्रेरित आहे. आणि आज कुठेतरी ही गोष्ट लोकांच्या चर्चेतून किंवा लोकांच्या सांगण्यात येते की राष्ट्रवादी काँग्रेस सारख्या पक्षाला नाशिक पूर्व मतदारसंघ हे जे प्रभुत्व आहे त्या ठिकाणी हा मतदारसंघ आपल्या प्रभुत्वाखाली आला पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही लोकांच्या मागणीनुसार या ठिकाणी विधानसभेची आम्ही तयारी चालू केली आहे आणि त्यानुसार लोकांच्या गाठीभेटी घेऊन त्यांची सल्लामसलत करून पुढे काम पण चालू केलं आहे.
महायुतीचा सध्या तिथे आमदार आहे आणि त्यांचं प्रस्थही खूप मोठं आहे आणि विधानसभेच्या पूर्व मतदारसंघातून ते निवडून येणार ही सगळी तुम्हाला कल्पना असताना तुम्ही त्यांच्या समोर टिकणार का?
बरोबर. बरोबर. नाही, कसं असतं, सत्तेचा ताम्रपट खरं तर कोणी घेऊन आलेलं नसतं आणि काम करत असताना जनतेला प्रतिनिधीपेक्षा किंवा कोणत्या पक्षापेक्षा काम कोण करतंय हे फार महत्त्वाचं असतं. तर मागच्या निवडणुकीचा आपण जर अभ्यास केला तर आमच्याकडे काही थोडीफार बंडखोरीच आपण सोडली तर आमचा निव मत जो उमेदवार होता तो आजही निवडून आला होता. कारण बारा हजारच्या फरकाने फक्त मागच्या वेळेस महायुतीचा जो उमेदवार होता तो आलेला होता. आणि आमच्या काँग्रेसची एक बंडखोरी आणि वंचितचं जर मतदान बघितलं, खऱ्या अर्थाने आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पडलं पडणारं मतदान आहे ते तिकडे डायव्हर्ट झाल्यामुळं कदाचित आमचा उमेदवार पडला. तर त्यावेळेस सुद्धा आमचा मत उमेदवार जो होता तो निवडून शकत होता.
आणि या ठिकाणी मला असं सांगावंसं वाटतं की ते उमेदवार कधी ताकदवर नसतो, ताकदवर ही जनता असते. जी जनता ठरवू शकते त्याच गोष्टी इथे कोणत्या ठिकाणी होऊ शकतात.
जनता तुम्हाला स्वीकारेल पूर्व विधानसभेला?
नक्कीच नक्कीच. आता आपण नुकतेच लोकसभेचे निकाल जर बघितले त्यात खऱ्या अर्थाने सगळ्यात जास्त रेपो स्ट्राईक रेट जो आहे तो पवार साहेबांचा आहे. नाशिकमध्ये, महाराष्ट्रामध्ये दहा जागांपैकी आठ जागा लोकसभेच्या ह्या पवार साहेबांनी, म्हणजे ऐंशी टक्के स्ट्राईक रेट हा पवार साहेबांचा आहे किंवा आमच्या राष्ट्रवादी पक्षाचा आहे. तर नक्कीच जनता स्वीकारेल आणि पवार साहेबांचे हे धोरण आहेत त्याला नक्कीच आपल्या नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये चालना मिळेल.
युवकांचे प्रश्न आहे ते सोडवू शकाल आमदार झाले तर?
नक्कीच नक्कीच. आता सुद्धा सिंपल एक गोष्ट मांडायची म्हटली तर नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये आमचा आणि आडगाव आणि म्हसरूळ शहरावरती I T पार्कची मागे घोषणा झाली, पण I T park जागेवरती सरकारला म्हणजे उद्धव ठाकरे सरकार असताना महाविकास आघाडीचं त्यावेळेस I T पार्कची घोषणा झाली होती. पण त्यानंतर शिंदे सरकार आलं, शिंदे सरकारने हा I T park rajur सारख्या ठिकाणी नेण्याचा मानस ठेवला किंवा तो प्रयत्न त्यांचा अजून चालू आहे, त्यात अजून त्यांना ते यश मिळालेलं नाही. पण आपल्या स्थानिक आमदारनी, महायुतीचे स्थानिक आमदार आहे, त्यांनी कुठंतरी हा प्रश्न मांडणं गरजेचं होतं की नाशिक पूर्व मतदारसंघ हा शहरी आणि ग्रामीण भागातून येतो, चांगली कनेक्टिव्हिटी, एअरपोर्ट सारखं, रेल्वे सारखं, रेल्वे सारखं गोष्ट इथं आहे, तर इथं रोजगार निर्मिती फार गरजेची आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी असतील, अनेक गोष्टी असतील, त्या कुठे मांडताना त्यांना दिसत दिसल्या नाही. किंवा I T park सारखा मोठा प्रोजेक्ट आहे, लॉजिस्टिक पार्क असेल, हा आपल्या मतदारसंघातून कुठेतरी बाहेर जातोय, याच्यावर आमदारांनी कसं कधी लक्ष केंद्रित केलं नाही. त्याच्यामुळं नक्कीच लोक या ठिकाणी सर्व आमदारांवरती नाराज आहेत आणि जे खऱ्या अर्थाने एक विधायक काम नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये पाहिजे होतं असं एकही काम आपल्याला सांगण्यासारखं नाही का स्थानिक आमदारांनी किंवा सध्याचे आमदार आहेत किंवा त्याच्या मागचे आमदार आहेत, दहा वर्षामध्ये एक तरी एखादंच मोठं काम या ठिकाणी झालंय असं आपल्याला दिसणार नाही.
नक्कीच हा तर सुरुवातीचा एक परिचय होता.
हम्म.
विधानसभेच्या निमित्ताने आपण पुन्हा एकदा मते साहेबांना भेटणार आहोत आणि त्यांची जी स्वप्न आहेत युवकांसाठी किंवा रोजगारीसाठी काही करायचं, त्यांच्या त्या स्वप्नासाठी आपण त्यांना शुभेच्छा देणार आहोत.
नक्कीच, धन्यवाद धन्यवाद,
धन्यवाद सर, आपण आलात आणि आपल्या विधानसभेसाठीही आमच्या चॅनलच्या वतीने आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, आपण इथे बोलवलं आम्हाला. Thank you, thank you.
Nashik पूर्व विधानसभेसाठी आता इच्छुकांनी गर्दी केली आहे. मात्र अतुल शंकर मते यांनी तरुणांचे प्रश्न सोडविण्यासाठी उमेदवारी करत असल्याचं तसेच खासदार शरदचंद्र पवार यांच्याशी एकनिष्ठ असून त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहणार असल्याचंही सांगितलंय. Star twenty four fast न्यूजसाठी जयश्री धात्रक, नाशिक.